आमदार अभिमन्यू पवार यांनी जय महाराष्ट्रच्या बातमीची दखल घेतली आहे अभिमन्यू पवार बुधोडाच्या शेतकऱ्यांच्या भेटीला गेले बुधोडाच्या पंचवीस शेतकऱ्यांना वक्फ ट्रिब्युनल कोर्टाकडून नोटीस पाठवण्यात आली आणि याची दखल ही बातमी आपण जय महाराष्ट्राने दाखवली होती आणि याची दखल आता आमदार अभिमन्यू पवार यांनी घेतलेली आहे मी मुंबईला असताना हा विषय मला समजला पहिल्यांदा ब्रेक केली होती मी परवा वक बोर्डाचे अध्यक्ष समीर काजी माझे मित्रही आहेत संपर्क केला त्यांना विनंती केली की आपण तुम्ही या बुजुड्याला आपण दोघे मिळून बुधडा जाऊ आणि बोर्ड आपलं म्हणणं मानण्याला तयार आहे की या, या गावामध्ये ते बोर्डाची जी काही जमीन आहे वक बोर्डाची ती जमीन त्यांनी वेबसाईट टाकलेली आहे कुठल्या सर्वे नंबरची आहे आता सर्व नंबर हे वेगळे आहेत कुठं पाच आहे कोणाचा सतरा आहे कोणाचा बारा आहे सर्वे नंबर आयडेंटीफाय केलेले आहेत त्यातला कुठलाही सर्वे नंबर वक बोर्डाच्या आहे त्या एक्टिंग जमिनीशी निगडीत नाही नाही त्यामुळं हे नोटीस कोणीतरी काय कोणाला तर वाटलं आणि कोणी नोटीस दिली त्यामुळं मी शेतकऱ्याला आश्वास केलेला आहे आणि समीर काझीने त्यांनी शेतकऱ्याला आश्वास केले की वक बोर्ड आपली भूमिका मांडला तयार आहे की बुधळ्यामध्ये आमची जमीन नाही आम्हीही आज शेतकऱ्यांना सांगितलंय की वकिलाच्या माध्यमातून आम्ही टवळीकडे जाणार आहोत आणि हे जमीन आमचे आहेत आम्ही गेल्या अनेक वर्षापासून शेकडो शे दोनशे तीनशे वर्षापासून आम्ही जमीन कसतोय त्यामुळे ही जमीन आमचीच आहे ते आम्ही सिद्ध करणार आहोत